आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल लाईव्ह महाड एशी पूर्णांक ब्याण्णव अंमली पदार्थ जप्त महाड औद्योगिक वसाहतीतील एका रासायनिक युनिट वर छापा टाकून पोलीस व अंमली पदार्थ नियंत्रण विभाग एन यांच्या संयुक्त कार्यवाहीतून सुमारे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव कोटी किमतीचा किटामाइन अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे मिळालेल्या गोपनीय माहितीवरून महाड एम एका बंद कंपनीच्या प्रांगणात सुरू असलेल्या बेकायदेशीर रसायन प्रक्रियेवर कार्यवाही करण्यात आली या ठिकाणाहून चौतीस किलो किटामाईन पावडर आणि तेरा किलो लिक्विड किटामाईन असा एकूण साठा जप्त करण्यात आला आहे या युनिटचा वापर कायदेशीर उत्पन्नाऐवजी अंमली पदार्थ निर्मितीसाठी केला जात असल्याचे प्राथमिक तपासातून उघड झाले आहे या बेकायदेशीर व्यवहारात अनेक व्यक्ती तसेच लहान रासायनिक युनिट सामील असल्याचा अंमली पदार्थ कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे तपास सुरू असून संपूर्ण नेटवर्क उघड करण्यासाठी पथकाकडून अधिक माहिती गोळा केली जात आहे ही कारवाई म्हणजे अंमली पदार्थांच्या बेकायदेशीर साखळीवर मोठा आघात असून अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असे पोलीस विभागातर्फे सांगण्यात आले आहे